Marathi matrubhasha चॅनलवर आपले स्वागत. आज आपण इयत्ता सहावी विषय परिसर अभ्यास भाग एक या पाठ्यपुस्तकातील तेरा नंबरचा धडा अन्न टिकवण्याच्या पद्धती या धड्याचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, काय करावे बरे? अ. पापड सादळले आहेत. उत्तर, सादळलेल्या पापडांना वाळवण्यासाठी उन्हात ठेवावे. तीन चार कडक उन्हे लागल्यावर पापड हवाबंद डब्यात ठेवावेत. आ. आंबा, कैरी, आवळा, पेरू अशी फळे तर मटार, मेथी, कांदा, टोमॅटो अशा भाज्या ठराविक काळात भरपूर प्रमाणात उपलब्ध असतात. ते वर्षभर वापरायचे आहेत. उत्तर, आंब्याचा आमरस करून तो वर्षभर साठवून ठेवता येतो. तसेच पेरू, कैरी, आवळा ही सरबतांच्या स्वरूपात वर्षभर वापरता येतात. मटार सोलून त्याचे दाणे फ्रीज करून हवाबंद पिशवीत वर्षभर साठवता येतात. मेथीपासून ठेपले, कांदा टिकवून ठेवण्यासाठी वाळवून कोरड्या जागी साठवला जातो. प्रश्न दुसरा, जरा डोके चालवा. शेवया अनेक दिवस चांगल्या राहतात, परंतु शेवयाची खीर लवकर खराब होते, असे का? उत्तर, शेवयातील पाणी पूर्णपणे निघून गेल्याने त्या अनेक दिवस चांगल्या टिकतात. परंतु शेवयाची खीर बनवताना त्यात पाणी, दूध या गोष्टीचा वापर केला जातो. या गोष्टी जास्त काळ टिकून राहू शकत नसल्याकारणाने शेवयांची खीर लवकर खराब होते.
प्रश्न तिसरा, चूक की बरोबर ते सांगा. चुकीचे विधान दुरुस्त करून लिहा. अ. पदार्थ उकळतो तेव्हा त्यातील सूक्ष्मजीवांचा नाश होतो. उत्तर बरोबर. आ. सूक्ष्मजीव अन्नात वाढू लागले की आपले अन्न खराब होत नाही. उत्तर चूक. सूक्ष्मजीव अन्नात वाढू लागले की आपले अन्न खराब होते. ई. उन्हाळ्यात वाळवून ठेवलेले पदार्थ वर्षभर वापरता येत नाहीत. उत्तर चूक. उन्हाळ्यात वाळवून ठेवलेले पदार्थ वर्षभर वापरता येतात. ई. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे अन्नाला ऊब मिळते. उत्तर चूक. फ्रीजमध्ये ठेवल्याने अन्नाला थंडपणा मिळतो. प्रश्न चौथा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. अन्न कोणकोणत्या पद्धतीने टिकविले जाते? उत्तर, अन्न वाळवणे, थंड करणे, उकळणे, हवाबंद डब्यात ठेवणे अशा विविध पद्धतीने अन्न टिकवले जाते. आ. खराब झालेले अन्न आपण खाण्याचे का टाळतो? उत्तर, अशा अन्नाचे पोषणमूल्य कमी झालेले असते. काही वेळेला प्रकृतीला धोका होऊ शकतो, म्हणून आपण खराब झालेले अन्न खाण्याचे टाळतो.
ई. फळांचे मुरांबे का केले जातात? उत्तर, वर्षातून एका हंगामात येणारी फळे जास्त काळ टिकून राहत नाहीत. एखाद्या हंगामात येणारी फळे वर्षभर उपलब्ध व्हावीत म्हणून फळांचे मुरांबे केले जातात. ई. परिरक्षकांचा वापर कशासाठी करतात? उत्तर, भाज्या, फळे यांसारखे अन्नपदार्थ जे वर्षभर टिकवता येत नाहीत असे पदार्थ जास्त काळापर्यंत टिकवून ठेवण्यासाठी परिरक्षकांचा वापर केला जातो. त्यामुळे हे पदार्थ वर्षभर टिकतात. उ. मसाल्यांचे विविध पदार्थ कोणते? ते वनस्पतींचा कोणता भाग आहेत? उत्तर, तमालपत्र, काळी मिरी, दालचिनी, लवंगा, वेलची, जायफळ, जिरे, धने, दालचिनी असे मसाल्यांचे विविध पदार्थ आहेत. यापैकी धने, काळी मिरी या वनस्पतींच्या बिया आहेत. तमालपत्र हे झाडाचे पान आहे आणि लवंगा हे फुलांच्या सुकलेल्या देठापासून तयार होतात. मुलांनो, या व्हिडिओपासून तुम्हाला नक्कीच मदत झाली असेल. हा व्हिडिओ तुमच्या वर्गातील मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Marathi matrubhasha या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.